नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
Jalna शहरातून एक अत्यंत दुःखद आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. CTMK Gujarati स्कूलमध्ये शिकणाऱ्या अवघ्या 13 वर्षाच्या विद्यार्थिनीने आज आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या आरोही नावाच्या आठवीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीने तिसऱ्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली आहे. मृत विद्यार्थिनीचे नाव आरोही दीपक बिडलान असून ती मस्तगड जुना जालना परिसरातील रहिवासी होती. ही घटना कळताच शाळेत मोठी खळबळ उडाली आहे. शाळा प्रशासन आणि शिक्षकांनी तातडीने मुलीला घाटी रुग्णालयात हलवण्याचा प्रयत्न केलाय. डॉक्टरांनी मात्र तपासणी दरम्यान तिला मृत घोषित केले. या घटनेने विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये देखील मोठी हळहळ पसरली होती. आत्महत्येमागील नेमके कारण अद्यापपर्यंत स्पष्ट झाले नाही. प्राथमिक चौकशीत काहीही ठोस माहिती समोर आली नाही. सदर बाजार पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू केली असून शाळा प्रशासन आणि कुटुंबियांचे जबाब नोंदवून घेतले असून पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार पोस्टमार्टम अहवाल मिळाल्यानंतर या मृत्यूमागील कारणांबाबत अधिक स्पष्टता येण्याची शक्यता आहे. दरम्यान या संपूर्ण घटनेमुळे शाळा परिसरात शोककळा पसरली असून अनेकांनी सोशल मीडियावरही मुलीच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केले. या घटनेसह शालेय विद्यार्थ्यांमधील मानसिक तणाव, दडपण आणि जागरूकतेचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आलाय.
झाली.
माझं नाव आहे दीपक अशोक बिडलान. माझी मुलगी सकाळी 7 वाजता शाळेत गेली ती. 7:30ला मला आईच्या फोन आलं, ते पोरीनं वरतून उडी मारली.
काय नाव आहे तुमच्या मुलीचं?
आरोही दीपक बिडलान.
कुठे राहता आपण?
मस्तगडवर.
सकाळी किती वाजता शाळेत गेली होती?
7 वाजता गेली तिथे.
7 वाजता का? आणि आपल्याला कधी कळलं मग?
7:30ला मला फोन आला होता.
मग तुम्ही काय केलं?
मी धाडत पळत शाळेत गेलो, तिथं बघितलं, तिथं नाही होती. हॉस्पिटलमध्ये आणलं होतं पोरीला दीपकमध्ये. तिकडे गेलो, मग तिकडे बघितलं तर डॉक्टरने सांगितलं ओन्ली कमी चान्स आहे, सिव्हिलला घेऊन जा, नाही तर दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. तर मग सिव्हिलला आणलं मी. इथं आणल्यावर सांगितलं की धडकन बंद आहे त्याची, काही करू शकत नाही.
काय नाव आपलं?
दीपक अशोक बिडलान.
काही कारण वगैरे कळू शकले का? काही भांडण वगैरे काही झालं?
काय नाही, भांडणी गिंडणं काय नाही.
शाळेतच प्रकार झाला.
शाळेत प्रकार झाला. सकाळी बोलून गेली ती मला, पप्पा मी सकाळी सुट्टी मारणार आहे. मी म्हणलं बरं आहे बाई, सुट्टी मार म्हणून. शाळेत घरी चांगलं बोलून गेली ती.
घरी वाद वगैरे काही नाही झाला?
काय नाही, काय नाही.
शाळेतच प्रकार झाला.
शाळेत प्रकार झाला ते.
कुठली शाळा होती?
ते CTMK Gujarati विद्यालय.
कितवीला शिकत होती?
आठवीला ते.
आहे आणि गुन्हा दाखल झालेला आहे.
एक मुलगी आहे आरोही दीपक बिडलान, वय 13 वर्ष, ही आठवीची विद्यार्थिनी आहे, राहणारे मस्तगड जालना, आठवी वर्गात शिकणारी आहे. CTMK शाळा जालना येथे ती आठव्या वर्गात शिकत होती. आज सुमारे सकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान तिनं शाळेच्या तिसऱ्या मजल्यावर उडी घेऊन आत्महत्या केलेली आहे, अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्याप्रमाणे दवाखान्यातून, सरकारी दवाखान्यातून आपल्याला MLC प्राप्त झालेली आहे आणि त्याचा AD दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सर्व पोलीस आणि आपण त्यामध्ये तपास करत आहोत की खरा काय प्रकार आहे, त्याचं कारण काय आहे आणि काय आहे, याच्यासाठी मी 3 टीम फॉर्म केलेल्या आहेत आणि सध्या तपास चालू आहे.
मुलीच्या वडिलांनी आरोप केलाय की छेडछाडीमुळे झालं आणि शिक्षक म्हणतायत की तसं काही प्रकार नाही.
तसं अजून तरी काय आपल्या समोर आलेलं नाही. प्राथमिकदृष्ट्या तर त्यांनी अजून तर काही स्टेटमेंट दिलेलं नाही. ते प्राथमिक स्टेटमेंट त्यांचं घेऊन ते जे काही सांगतील त्याप्रमाणे आपण त्या दिशेने आपण तपास करू.
त्या कारणाचा शोध घेतोय आपण.
कारणाचा शोध घेणं चालू आहे सर.
ठीक आहे.
जालना शहरात एका वाहनातून आलेल्या चौघांनी तलवारीसह इतर शस्त्रांनी वार करत अहंकार देऊळगाव येथील माजी उपसरपंच बाबासाहेब सोमधाने यांचा खून केला होता. ही घटना गुरुवारी दुपारी 5 वाजेच्या सुमारास नूतन वसाहत भागातील पेट्रोल पंपाजवळ घडली होती. पोलिसांनी या प्रकरणात 3 संशयित आरोपींना ताब्यात घेतलं आहे. बाबासाहेब सदाशिव सोमधाने असं मयताचं नाव आहे. अहंकार देऊळगाव येथील बाबासाहेब सोमधाने हे गुरुवारी दुपारी 5 वाजेच्या सुमारास जालना शहरातील नूतन वसाहत भागातील पेट्रोल पंपासमोरील रस्त्यावर भाजीपाला खरेदी करत होते. त्यावेळी एका वाहनातून आलेल्या चौघांनी तलवारीसह इतर शस्त्रांनी सोमधाने यांच्यावर वार करत खून केलाय आणि तेथून पळ काढलाय. घटनेची माहिती मिळताच अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, DYSP अनंत कुलकर्णी, LCBचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, कदीम पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. भर दिवसा ही घटना घडल्याने एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणात दीपक अंकुश मस्के यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संशयित मनोहर उर्फ बळीराम मच्छिंद्र सोमधाने, अर्जुन मच्छिंद्र सोमधाने, मच्छिंद्र साहेबराव सोमधाने, सचिन मारुती गाडेकर या चौघांविरोधात कदीम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा घडताच पोलिसांनी संशयित मनोहर सोमधाने, मच्छिंद्र सोमधाने, सचिन गाडेकर या तिघांना ताब्यात घेतले असल्याची माहिती जालन्याचे पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी दिली आहे. तर एकीकडे मयताचे भाऊ देविदास सदाशिव सोमधाने यांनी घटनेतील सर्व आरोपितांवर कठोरात कठोर कारवाई करून ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी केली आहे.
काही मर्डर झालाय, काय घटना आहे?
हा कदीम जालना पोलीस स्टेशन हद्दीत नूतन वसाहत एरियामध्ये संध्याकाळी 5-5:30च्या जवळ एक बाबासाहेब सोमधने नावाचा व्यक्ती, जो अहंकार देऊळगाव ह्या गावाचा व्यक्ती आहे, त्याचा काही लोकांनी रोड आणि तलवार आणि याचे मारून प्रायमा फेसी म्हणजे मारून हत्या केली असा निदर्शनात आलेला आहे. त्याप्रमाणे पुढील चौकशी सुरू आहे आणि गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे.
सर, ये इसमें के कुछ आरोपियों के एमपीडीए के लिए आपने कुछ प्रस्ताव दिए?
तीन आरोपी अभी ताबे में हैं और आरोपी के नहीं, जो मयत है उसके ऊपर इनकी पुरानी दुश्मनी है और मयत के ऊपर कुछ गुन्हे दाखिल थे, उसके बारे में कुछ प्रपोजल पेंडिंग थे कलेक्टर ऑफिस में. बट आज पण आज हे या प्रायमा फेसी 4 ते 5 लोक असेल असा वाटत आहे. त्यापैकी त्या लोकांनी कोर्टची हिअरिंग होती, कोर्टची हिअरिंग नंतर त्याच्यात वाद घातला आणि याला असा मारलेला आहे. 3 लोक त्यामध्ये ताब्यात आहे, त्याची विचारपूस आणि चौकशी सुरू आहे आणि बाकी आरोपीसाठी टीम आमची बाहेर आहे.
यामध्ये CC कॅमेरे वगैरे काही वगैरे?
ते अजून सगळे बघण्याचे काम सुरू आहे आणि ते सगळं आपला एव्हिडन्समध्ये सगळं कलेक्ट केला जाईल. सगळा सायंटिफिक एव्हिडन्स फॉरेन्सिक एक्सपर्टच्या मदतीने वगैरे घेण्याचं काम सगळं सुरू आहे केस स्ट्रॉंग करण्यासाठी.
तर मृत्यूचं म्हणजे मर्डरचं कारण वगैरे काही?
त्याचे जुने वाद होते तसं सांगितलं मी. यावर्षी पण आता जो मयत झाला त्याच्यावर 2 FIR 3 FIR दाखल आहे. एक मयत पार्टीने पण एक FIR चोरीची वगैरे जो आरोपी आहे त्याच्यावर केलेली आहे. त्याच्याच कारणवरून झाला असेल असं वाटते प्रायमा फेसी.
आज कोर्टामध्ये जी तारीख होती तर आरोपी आणि मयत यांची सोबत होती.
केसची तारीख होती असा प्रायमा फेसी वाटते, अजून सगळी खात्री करू.
काल जो काही खून झालाय, काय सांगाल?
देवीदास सदाशिव सोमधाने जे हत्या झाली तिची माझा भाऊ आहे आणि भरचौकात ते जांगडे बापूवरती हत्या झाली, खूप दुर्दैवी आहे. याच्यावर आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि जी कठोर कारवाई करण्यात यावा. जे 2-3 आरोपी धरलेले, अजून 2 एक आरोपी बाकी आहे, हे तात्काळ लवकर धरण्यात यावं आणि ही केस जे फास्ट ट्रॅकवर लवकर न्याय देण्याची कारवाई करावा.
गुरुवारी रात्री उशिरा जालन्यात दोन गट भिडल्याने झालेल्या वादात दगडफेक झाली. या दगडफेकीत रिक्षा आणि कारची तोडफोड करण्यात आली आहे. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ धाव घेत RCBची तुकडी तैनात करून तणाव नियंत्रणात आणला आहे.
जालना शहरातील लोधी मोहल्ला भागामधील दर्गा वेस ते भिकारी चौक या परिसरात दोन गटामध्ये जोरदार दगडफेक झाली. 10:30 वाजेच्या सुमारास या भागात एका टपरीवर दोन तरुणांमध्ये बाचाबाची झाली. याच बाचाबाचीतून दोन गटामध्ये वाद विवाद निर्माण होऊन जोरदार दगडफेक झाली. या दगडफेकीमध्ये रिक्षा आणि एका व्हॅनचे नुकसान झाले आहे. यावेळी पोलिसांनी हरकतीत येत जमावाला पांगवले. या ठिकाणी पोलिसांची अतिरिक्त कुमक वाढवण्यात आली असून RCBची एक तुकडी देखील तैनात करण्यात आली आहे. सध्या या परिसरात शांतता असून या घटनेसंदर्भात अधिकचा पुढील तपास सदर बाजार पोलीस करत आहे.
सुमारास काल लोधी मोहल्ल्याजवळ भिकारी चौक आहे, तिथं काही दगडफेक वगैरे झाली, काही गुन्हा वगैरे दाखल झालाय का सर?
काल दिनांक 20 रोजी सुमारे 9:45च्या सुमारास दर्गावेस ते बिगारी चौक येथे एक पानटपरी आहे, त्याच्यासमोर दोन गटामध्ये वाद झाला होता किरकोळ कारणामुळे. त्याप्रमाणे आपण तिथे आपले पोलीस गेले आणि पोलिसांच्या तक्रारीवरून पोलीस हेड कॉन्स्टेबल वर्मा यांच्या तक्रारीवरून आपण BNS 194 आणि 324(4 BNS प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यात निरनिराळे जे तिथं उपस्थित असलेले आरोपींविरुद्ध हा गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
काही गाड्यांची तोडफोड वगैरे झाली?
हा ज्या गाड्यांच्या दोन गाड्या आहेत ते जवळपास 20,000ची नुकसान झालेलं आहे. तपास चालू आहे त्याचा.
जिल्हा परिषदेच्या वतीने जिल्हा मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाचा एक मुख्य घटक म्हणून वनराई बंधारे लोकसहभागातून बांधणे हा एक उपक्रम समाविष्ट आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने सध्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान लोकसहभागातून राबवण्यात येत आहे. या अभियानाचा मुख्य घटक म्हणून वनराई बंधारे लोकसहभागातून बांधणे हा एक उपक्रम समाविष्ट आहे. आज जिल्हा परिषदेच्या वतीने जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मीनू PM, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे यांच्यासह जिल्हा परिषद अधिकारी आणि कर्मचारी यांची उपस्थिती होती. संपूर्ण जिल्हाभरामध्ये 5000 वनराई बंधारे बांधण्यासाठी हे अभियान सुरू केलं आहे. आज जिल्ह्यामध्ये आमचे आशा अंगणवाडीपासून ते वर्ग 1 अधिकारी आहेत असे 8000 कर्मचारी, बचत गटाच्या महिला, सरपंच, उपसरपंच असे सगळे मंडळी मिळून 8000 लोक वेगवेगळ्या गावात जाऊन 779 ग्रामपंचायतमध्ये जाऊन वनराई बंधारे बांधण्यात येणार आहे. अशा पद्धतीने 2500 वनराई बंधारे बांधणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे यांनी दिली आहे.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने सध्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाचा एक मुख्य घटक म्हणून वनराई बंधारे लोकसभागातून बांधणे हा एक उपक्रम त्यात समाविष्ट आहे. आज जिल्हा परिषदेच्या वतीने आम्ही संपूर्ण जिल्हाभरामध्ये 5000 वनराई बंधारे बांधण्यासाठी हे अभियान सुरू केलेलं आहे.
कोणत्या कोणत्या गावात जाणार, किती कर्मचारी आणि?
आज जिल्ह्यामधले आमचे अशा अंगणवाडीपासून ते वर्ग 1चे जेवढे अधिकारी आहेत असे 8,000 कर्मचारी, बचत गटाच्या महिला, सरपंच, उपसरपंच असे सगळी मंडळी मिळून 8,000 लोक वेगवेगळ्या गावात जाऊन म्हणजे 779 ग्रामपंचायतमध्ये वनराई बंधारे बांधणार आहे. आजचं टार्गेट आमचं साधारणपणे 2,500 वनराई बंधारे बांधण्याचं आहे.
जालना तालुक्यातील बाजी उमरद आणि जळगाव शिवारात बिबट्या असल्याची माहिती पसरली होती. यावेळी युवासेना सचिव अभिमन्यू खोतकर हे वन विभागाच्या अधिकाऱ्यांसह थेट मध्यरात्री बांधावर दाखल झाल्याने शेतकऱ्यांच्याही भुवया उंचावल्या होत्या. यावेळी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना करून बिबट्याला लवकरात लवकर पिंजऱ्यात कैद करण्याची मागणी अभिमन्यू खोतकर यांनी केली आहे. जालना तालुक्यातील बाजी उमरद आणि जळगाव शिवारात बिबट्याचा वावर असल्याचं शेतकऱ्यांना दिसून आलं होतं. अशा प्रकारचे व्हिडिओ देखील समोर आले होते. या प्रकरणाची माहिती युवासेनेचे गणेश मोहिते यांनी युवासेना सचिव अभिमन्यू खोतकर यांना दिली. त्यानंतर अभिमन्यू खोतकर यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन करून तात्काळ घटनास्थळी पिंजरा लावण्याबाबत सूचना केल्या होत्या. त्यानुसार वन विभागाचे अधिकारी देखील शेतामध्ये दाखल झाले होते. अभिमन्यू खोतकर हे देखील स्वतः रात्री उशिरा शेतात दाखल झाले. त्यांनी बांधावर जाऊन प्रत्यक्षरित्या पिंजऱ्याची पाहणी केली आहे. यावेळी शेतकऱ्यांच्या मदतीला मध्यरात्री धावणाऱ्या या नेत्याला पाहून शेतकऱ्यांनी देखील समाधान व्यक्त केलंय. याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.
जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना 433203. कार्यालय संपर्क 02482230350. मालमत्ता कर विभाग. कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा: QR कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, POS मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.